सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. आपल्याला आपल्या घरात पैशांची खूप सारी चणचण असते किंवा बऱ्याच लोकांच्या घरात पैसे येतच नसतात. अगदी कुठून पैसे येतील कुठून पैसे येतील असा खूप सारा विचार करूनच अगदी त्रस्त झालेले असतात. अशा लोकांसाठी आज मी खास एक उपाय घेऊन आलेली आहे. परंतु कुठलेही कर उपाय करत असताना कर्म आणि कष्ट तितकेच महत्त्वाचे आहेत. हा उपाय खूप महत्त्वाचा आहे आणि अगदी चोवीस तासातच तुम्हाला ह्या उपायाची नक्कीच उपायाचा नक्कीच अनुभव येईल, कारण हा उपाय आहेच तितका सुंदर. तर आज आपण एका अशा विषयाकडे जाऊया. बघा, आपल्या घरात खूप सारे मसाले आपण खात असतो आणि त्यातनंच काही बऱ्याचशा गोष्टी असतात ज्या आपण आपल्या घरात साठवून ठेवत असतो. बघा, जशी काय दालचिनीची पानं आहेत ज्याला आपण tejpatt सांगतो, किंवा काही lavang आहेत ज्या आपण जेवणासाठी अगदी जेवणाची चव वाढवण्यासाठी वाप वापरत असतो. तर ह्याच काही मसाल्याच्या पदार्थात आपण आपल्या हे पदार्थ वापरून आपण आपल्या घरात लक्ष्मी स्थिर होण्यासाठी किंवा आपल्या घरात लवकरात लवकर पैसा येण्यासाठी ह्या वस्तूंचा आपण नक्कीच वापर करू शकतो. कारण ह्या ज्या काही वस्तू आहेत ह्या माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहेत. परंतु पुन्हा एकदा कुठलेही उपाय करत असताना कर्म आणि कष्ट तितकेच महत्त्वाचे आहेत. एक दालचिनीचं पान घ्यायचं. आता हे दालचिनीचं पान कुठेही तुटलेलं फुटलेलं नसेल किंवा खराब नसेल, ते डाग नसेल त्याच्यावर कसली, ह्याची काळजी घ्यायची. आता दालचिनीचं पान बघा, हे जे पान आहे हे आपल्याला घ्यायचं आहे आणि त्याच्यावर आपल्याला एका हिरव्या रंगाच्या पेनाने एक तुमची इच्छा लिहायची आहे. कुठली इच्छा लिहायची आहे तर तुम्हाला ह्या म्हणजे तुम्हाला ह्या आठवड्यात म्हणजे किती पैसे हवे असतील तितक्या पैशांची तुम्ही एक तेवढ्या पैशांचा तुम्ही एक आकडा टाकायचा बघा. आणि तो आकडा टाकल्याच्या नंतर तुम्हाला पैसे पैसे आणि आकडा असं लिहायचं. ह्या दोना दोनच शब्दांमध्ये तुम्हाला हे लिहायचं आहे. आणि त्यानंतर जी आपण दालचिनी आहे त्या दालचिनी म्हणजे जी आपण ज्याला आपण तज म्हणतो, तज, ती तज पावडर, ती पावडर घ्यायची छो थोडीशी एखाद्या चिमटीत आणि त्याच्यावर ही पावडर भुरभुरायची. त्यानंतर त्याच्यावर एक अख्खं lavang ठेवायचं, जे पिवळ्या रंगाच्या फुलाचं असतं ते lavang ठेवायचं. आणि त्यानंतर हा जो आपण तयार केलेला पान आहे हा पान एखाद्या पणतीत किंवा एखाद्या छोट्याशा वाटीत एखादी मेणबत्ती घ्या आणि हे पूर्ण जाळून घ्या. आणि ते जाळल्याच्या नंतर त्याच्यात थोडीशी राख तयार होईल. ही राख आपल्याला तशीच ठेवायची आहे. बघा, हा उपाय तुम्हाला कुठल्याही दिवशी केला तरीही चालेल. ह्यासाठी कुठली वेळ किंवा कुठलाही दिवस किंवा कुठलाही मुहूर्त पाहण्याची गरज नाही. तर हा उपाय आपल्याला करायचा आहे आणि ही जी राख आहे ही राख आपल्याला पुन्हा ब्रह्मांडात फुंकर घालायची आहे. बघा, पुन पुन्हा ब्रह्मांडातच फुंकायची आहे. हा उपाय तुम्ही आपल्या बाल्कनीतसुद्धा घरात करून बाल्कनीतून सुद्धा ही राख फुंकू शकता किंवा जर तुम्ही गावात राहत असाल तर आपल्या अंगणात किंवा ओटीवरून तुम्ही ही राख फुंकू शकता. अशा पद्धतीचा हा उपाय तुम्हाला करायचा आहे. हा उपाय खूप महत्त्वाचा आहे, कारण ह्याच्यात ज्या ज्या आपण वस्तू वापरलेल्या आहेत त्या त्या सर्व वस्तू माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहेत. आणि अर्थातच जे काही आपण ब्रह्मांडात सोडतो ते पुन्हा ब्रह्मांड आपल्याला देत असतं. त्यामुळे तुम्ही जितकं काही सोडाल जे पॉझिटिव्हरित्या सोडत असाल तितकं पुन्हा तुम्हाला पॉझिटिव्हरित्या नक्कीच ब्रह्मांड परत करत असतं. त्यामुळे तुम्हाला ह्याच्यावर संख्या लिहित असताना विचार करून लिहा आणि पॉझिटिव्हरित्याच ही संख्या लिहा. हा विचार असाच करत राहा. ह्याच्या हा उपाय तुम्ही कधीही करू शकता. तुम्हाला पिरियड असेल, सुतक असेल, तर विटाळ असेल तर कधीही करू शकता. शिवाय तुम्ही कुठल्याही जाती धर्माचे असाल तरीसुद्धा ह्याला कुठल्याही जाती धर्माची अट नाही, तर तुम्ही हा उपाय नक्कीच करू शकता. ह्याच्याने काय होईल तर आपल्याला ब्रह्मांड लवकरात लवकर पैसे देईल. परंतु कुठलेही उपाय करत असताना पुन्हा एकदा सांगते, कर्म आणि कष्ट तितकेच महत्त्वाचे आहेत. बघा, हे छोटे छो छोटेसे जरी उपाय असले तरी पण फळ मात्र खूप मोठे देऊन जातात. तर आजचा छोटासा उपाय तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.